गांधीनगर ते चिंचवाड मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. त्याचबरोबर गडमुडशिंगी रोडवरही वाहनांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे या दोन्ही रस्त्यांवर गतिरोधक बसवावेत आणि गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रस्ते खड्डेमुक्त करावेत अशी मागणी ठाकरे शिवसेनेनं केली आहे. या मागणीचं निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आलंय. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ असून तावडे हॉटेल ते चिंचवाड मार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असते. या ठिकाणी शंभर ते दीडशे ट्रान्सपोर्ट कंपन्या आहेत. या मार्गावर वाहनांची गतीही अधिक असल्यानं वारंवार अपघात घडत आहेत. काही दिवसांपूर्वी अतिवेगानं आलेल्या दुचाकीनं एका महिलेला धडक दिल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला होता. त्याचबरोबर Kolhapur हून गडमुडशिंगी मार्गाकडे जाणाऱ्या जिल्हा मार्गावरही वाहनांची संख्या लक्षणीय आहे. इथून अवजड वाहतूक ही मोठ्या प्रमाणात होत असते. या दोन्ही रस्त्यावर ठिकठिकाणी गतिरोधक बसवावेत. त्याचबरोबर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही रस्ते खड्डेमुक्त करावेत. उचगाव उड्डाणपूल ते तावडे हॉटेल परिसरात मोठमोठे खड्डे पडलेत. हे खड्डे तात्काळ भरावेत अशी मागणी ठाकरे शिवसेनेचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी केली आहे. मागणीचं निवेदन करवीर सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आलंय. यावेळी उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, शरद माळी, दिलीप सावंत, दीपक अंकल, योगेश लोहार, बाळासाहेब नलावडे, सचिन नागटिळक, धर्मेंद्र मेघवानी, सुनील पारपाणी, रामराव पाटील, बाबुराव पाटील, वसंत पोवार, नमेश चव्हाण, दत्ता फराकटे, सतीश फराकटे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.